पाकिस्तानात काहीतरी घडतंय. भारतीयांना आनंद देणारी बातमी आहे. 26/11च्या मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईदला घेरण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्याचा भाचा आणि lashkar-e-Taibaचा कमांडर Faisal Saeed याची शनिवारी संध्याकाळी 7 वाजता गोळ्या घालून हत्या करण्यात आलेली आहे. फैजल अबू कताल आणि इतर टोपण नावाने प्रसिद्ध होता. जम्मू काश्मीरातल्या अतिरेकी कारवायांमध्ये सक्रिय असलेल्या काही अतिरेक्यांचा पाकिस्तानातच खात्मा झालेला आहे. या हत्यांमागे कोण असेल असं तुम्हाला वाटतं? तुमच्या मनातलं नाव माझ्याही तोंडी येऊ शकतं, पण अशा घटनांचं कन्फर्मेशन येत नसतं. तरीसुद्धा इंटरनेटवर आलेल्या माहितीच्या आधारावर मी तुमच्यासमोर काही थिअरीज मांडणार आहे. आजच्या व्हिडिओत पाहू हा फैजल नदीम कोण होता, त्याच्या खुनामुळे आपल्याला आनंद का व्हायला हवा, आता हाफिज सईदची काही खेर नाही असं बोललं जातंय ते का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत भारताच्या अशा कोणकोणत्या शत्रूंचा खात्मा झालेला आहे त्यावर सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण नजर टाकणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे प्रफुल्ल शिंदे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या झेलम जिल्ह्यात शनिवारी रात्री एक घटना घडली. राजा मुनीब या पत्रकाराने फर्स्ट पोस्ट या मासिकाच्या वेबसाईटवर या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. त्यांना रात्री 12 वाजता एक्स या समाज माध्यमावरून एक पुसटशी माहिती मिळाली होती. त्याचा त्यांनी मागोवा घेतला आणि पाकिस्तानातल्या पत्रकारांचे सोशल मीडिया अकाउंट तपासून घेतले. त्यात शनिवारी रात्री झेलम जिल्ह्यातल्या दीना परिसरात एका व्यक्तीवर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला होता. त्यात 2 जण मरण पावले. त्यांना पाकिस्तानी लष्कराचं संरक्षण होतं. एवढी जुजबी माहिती मिळाली. मात्र पहाटे 4 वाजेपर्यंत या घटनेचे सगळे डिटेल्स एक्सवर मिळाले. राजा मुनीब म्हणतात की जो मेला तो लष्कर ए तैयबाचा काश्मीरमधला ऑपरेटिंग कमांडर होता. तो हाफिज सईदचा भाचा होता. हाफिज सईदने त्याला पदावर घेतलं होतं. काश्मीरमधल्या अतिरेकी कारवायांसंदर्भात hafeez saeed थेट त्याला जबाबदारी देत होता. 2023 साली जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यात ढांगली इथं एक अतिरेकी हल्ला झाला होता. हा हल्ला अबू कतालनेच घडवून आणला होता. त्यात 7 जण मरण पावले होते. NIAंनी या हल्ल्यासंदर्भात जे आरोपपत्र दाखल केलं त्यात फैजल नदीम उर्फ अबू कताल याला आरोपी बनवलं होतं. म्हणजेच तो भारताच्या लेखी ऑन रेकॉर्ड अतिरेकी होता. आता शनिवारी रात्री ज्या दोघांवर हल्ला झाला त्यातल्या अबू कतालची ओळख तर पटली, पण दुसरं कोण असा प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरितच आहे. काही पत्रकार म्हणतात की हा हल्ला हाफिज सईदला टार्गेट करण्यासाठीच होता.
त्यामुळेच दुसऱ्या व्यक्तीचं नाव पाकिस्तान सरकारने अजून जाहीर केलेलं नाहीये किंवा पत्रकारांनी सुद्धा त्याची काहीच माहिती दिलेली नाहीये. त्यामुळे खरंच hafeez saeed या हल्ल्यात जखमी किंवा मेलाय का हे कळायला मार्ग नाही. कारण hafeez saeed जिवंत आहे हे कळायचं एकमेव साधन म्हणजे तो स्वतः मीडियासमोर आला पाहिजे किंवा त्याच्या नेहमीच्या खोडीनुसार त्याने एखादा व्हिडिओ जारी केला पाहिजे. तसं काहीही झालं नाही. हे झालं hafeez saeed आणि अबू कतालचं प्रकरण. पण याआधी सुद्धा भारत विरोधी कारवाया करणाऱ्या भारताच्या शत्रूंना पाकिस्तानातच ठार मारण्यात आलंय. आता ही यादी पहा. अदनान हंजला या अतिरेक्याला कराचीत ISIच्या सुरक्षा व्यवस्थेत ठार केलं गेलं होतं. मौलाना रहीमुल्ला तारिक, जैश ए मोहम्मदचा अतिरेकी, कराचीला 13 नोव्हेंबर 2023ला त्याला ठार केलं होतं. अक्रम खान, Lashkar-e-Taibaचा अतिरेक्यांची भरती करणारा प्रमुख, याला 9 नोव्हेंबर 2023ला ठार करण्यात आलं होतं. ख्वाजा शाहिद मिया मुजाहिद याचा तर शिरच्छेद करण्यात आला होता. शाहिद लतीफ, पठाणकोट हल्ल्यातील प्रमुख आरोपी, याला 11 ऑक्टोबर 2023ला नमाज पढताना ठार करण्यात आलं होतं. सय्यद नूर याला मार्च 2023 मध्ये ठार करण्यात आलं. बशीर अहमद पीर याची सुद्धा खैबर पख्तूनख्वा या प्रांतात हत्या केली होती. जहूर मिस्त्री याचं नाव गुगल करा म्हणजे तुम्हाला याची माहिती मिळेल. एअर इंडियाचं विमान हायजॅक करणारा हा जहूर 2022 मध्ये ठार झाला, तो पाकिस्तानातच. ही नावं आणि त्यांच्या भारतातल्या कारवाया पाहिल्या का? या भारताच्या शत्रूंना पाकिस्ताननेच पोचलं आणि त्यांचा खात्मा सुद्धा पाकिस्तानातच होतोय. हे नेमकं कोण करतंय? असं म्हणतात की पाकिस्तान लष्कर आणि ISIला डोईजड झालेल्यांची हत्या पाकिस्तान लष्करच घडवून आणत होतं. आणखीन एक थिअरी असं सांगते की रॉ आणि भारतीय गुप्तचर संस्था बलुचिस्तानातील कबिल्यांची किंवा अफगाणिस्तानची मदत घेऊन या हत्या घडवून आणत आहे. काहीही असलं तरी भारतीयांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण एक अतिरेकी चांगला तेव्हाच असतो जेव्हा तो मरतो. पाकिस्तानला दहशतवादाचं व्यसन लागलंय. हे व्यसन कोणत्याही नशामुक्ती केंद्रात दूर होणार नाही. दहशतवाद हा त्यांच्या राज्यकारभाराचा भाग आहे. ते हातात बॉम्ब घेऊन फिरत आहेत आणि तो कधीही फुटू शकतो. असो, आपल्याला या ज्ञानात पडायचं नाहीये. खरा प्रश्न आहे तो आता दाऊद इब्राहिम, hafeez saeed आणि मौलाना मसूद अझहर सारखे अतिरेकी केव्हा ठार होणार याचा. या तिघांची हत्या होऊ शकते असं तुम्हाला वाटतं का? भारत सरकार जर असे प्रकार घडवून आणत असेल तर ती आपल्यासाठी गर्वाची बाब असावी का? कृपया व्यक्त व्हा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही गल्लीबोळातल्या बातम्या तर तुम्हाला देतच असतो, पण तुम्हाला माहिती व्हाव्यात अशा आंतरराष्ट्रीय बातम्यासुद्धा आम्ही तुम्हाला देत असतो. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.